नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? आपलं अगदी ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. भावा बहिणींनो, आत्ताच मी आलो बाजारातून. बाजारातून आलो म्हणजे उष्णता भयानक आहे, तुम्हाला माहीतच आहे. उष्णता असली तर फोन काही काम करत नाहीत, त्यामुळे मी मी काही व्हिडिओ काढला नाही बाजाराचा. गाडीवर गेलो भावाच्या आणि गाडीवर जाता जाता भक्कम लागे उष्णता, कानाला घेऊन खूपच झोंबे, डोळ्याला खूप झोंबे. मग अशा वेळी फोन काढला आपण तर फोन ॲटोमॅटिक बंद पडते आणि मेसेज येते तिथं का फोन गरम झाला. तर काही फायदाच नाही म्हणलं, व्हिडिओ कसा दाखवायचा म्हणलं. तर हे आणला भाजीपाला मस्तपैकी आणि आणल्या आणल्या हे बघा रस मस्त बनवलं मी, आत्ताच बनवला पहा रस. हे बघा मी बनवू लागलो रस, तर मला वाटलं काढून घ्या म्हणलं व्हिडिओ म्हणलं. मग आज सकाळी मी फोनची जागा रिकामी केली, भरपूर जागा आहे आपल्या फोनमध्ये, तर घ्या म्हणलं काढून रस. आता सुमी रस का करता करता सुमित्रा पडायला लागली होती, हे खणू लागला लागली होती बनवाली, पीठ लागली होती भेजवाली. हे काय तू का हे
माऊलीचा उपार करता आज मी.
हां
आज गुरुवार आहे, आता माऊलीचा उपार करून घ्या म्हणला.
हां
आता माऊलीचा उपार करता तर पात्या बनवल्या, मग दिवे बनवले ते तर
हे येत आहे,
हे तर दिवे बनवले असे.
हे बघा पाहून घ्या भातामध्ये हे हे बघा भातामध्ये दिवे ठेवले शिजवासाठी. आमच्याकडे हे अशा प्रकारे दिवे बनवते, तुमच्याकडे कसे बनवते माहीत नाही, सांगा कमेंटमध्ये कसे बनवते तर. आणि ते आता पात्या बनवत आहे. आता रस तो आता मी मस्तपैकी मी मीच बनवला रस स्वतः. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मागच्या गुरुवारी रस बन बनवला तेव्हा ते आंबे धडच नव्हते आणले होते, रस काय तेवढा खास बनलाच नव्हता, पाणी गिन टाकलंच नाही. आता यावेळी कसं आहे, भरकम महाग आहे आंबे. या गुरुवारी आंबे त्या त्याच्या पहिलं त्या गुरुवारी शंभर रुपयात दीड किलो आंबे, गेल्या गुरुवारी शंभर रुपयात सव्वा किलो आंबे, या गुरुवारी शंभर रुपयामध्ये फक्त एक किलो आंबे भेटले. पुढच्या गुरुवारी माहीत नाही आता का भाव होते, सव्वाशे होते का दीडशे रुपये होते का एक किलो आंबे, अशी आता कंडिशन येणार आहे. आणि या गुरुवारी सामान तर सामान एवढं महाग महाग होतं भावा बहिणीनं. बघा तिकडं चवली चवली आणली अर्धा किलो, दाखवा ना इकडं अर्धा किलो आणली चवलीची भाजी, बघा येत आहे ठेवून. आणि दहा रुपयाची मिरची आहे, दहाची मिरची द्यायला पाहत नाही, पण एका मी दुसऱ्या दुकानामध्ये गेलो होतो, त्यांना दिले मला, घेतलं पाहिजे म्हणून. आणि सामान झालं साठ रुपयाचं, साठ तर झालं झालं म्हणे, पन्नास त्यांनी घेतले फक्त. पहा तुम्ही डबल आला पाहिजे म्हणून दुकानामध्ये त्याच्या पन्नास तर झाला सामान, त्यांना साठ घेतले. तीस तीसची चवली हो अर्धा किलो, दहाचं दहाची मिरची हो आणि दहाचं सांबार तिला ले साठ. हां तीस चाळीस पन्नास पन पन्नास झाले का? मग तो साठ महिने तो नाही, मला मला वाटते चवली मग चाळीसची हो.
हो पण असं असं
साठ झाले म्हणे तो म्हणे चवली चाळीसची मग. आता मला भूलचूक झाली. हां, आता फणस पण आणले, फणस पन्नासचे हो, फणस आणले अर्धा किलो, हा अर्धा किलो आणले फणस. हे बघा, आता पुन्हा याच्यामध्ये पन्नास रुपयाचा आणला फणस. आणि पुन्हा अर्धा किलो आलू आणले. केवढ्याचे आलू? आलू वीस का किती का घेतले वाटते त्यांना. अर्धा किलो आलू चाळीस रुपये किलो आलू. आणि कांदे मागच्या गुरुवारी कसे बनले का स्वस्त मला माहीत नाही, पंचवीस रुपये किलो होते मागच्या गुरुवारी. किती होते हो मागच्या गुरुवारी? पंचवीस का किती का होते ना?
किती होते?
मी मी दोन किलो आणले मागच्या गुरुवारी.
एकच किलो आणले.
मागच्या का काय गुरुवारी कोणत्या का गुरुवारी मी आणले त्यांना केवढ्याचे आणले ते दोन दोन किलो पन्नासचे.
गेल्या त्या गुरुवारी हो.
हां, तीस रुपये किलो होते वाटते, तर पन्नासचे दोन किलो म्हणे पंचवीस रुपये किलो पडले होते आंबे. हां कांदे कांदे या गुरुवारी चाळीस रुपये किलो कांदे होते. पहा आता गोष्ट आता मित्रांनो, चालले आता भाव वाढत आता उष्ण पावसाळ्याला लागते तसे ते भाव वाढते का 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 बही. आणि पुन्हा का आणला मला सरळ वाटते ते ठेवून आहे. आणि थैला का आणलं थोडासा काढत नाही थैला बहीण, मग हा माझ्या हातामध्ये फोन राहते ना, काढत नाही थैला. तुला सांगायला ते सांग का मी बाई आहे. हे बघा कांदे एक किलो आणि याच्यामध्ये आलू आहे. झालं संपलं आता, झालं याच्यामध्ये काहीच नाही. हे बघ फक्त आता हे दहा रुपयाची इलायची याच्यामध्ये आहे आता भरून इलायची आणली दहाची इलायची, कारण तर त्या दिवशी मग पोट दुखेने रात्री तर मग सोबती म्हणे आयुर्वेदिक तज्ज्ञ आहे, इलायची आहे का म्हणे, इलायची इलायची भाजून त्याचं राखट चाट म्हणे. तर मला तेव्हा इलायची नव्हती. सुमित्रा म्हणे मग जाता जाताच जा जायच्या पहिलं इलायची घेऊन या म्हणे दहा रुपयाची. त्या दिवशी सापडली नाही म्हणे इलायची, तर आज मी आणली इलायची दहा रुपयाची. अशी आता गोष्ट आहे आता भावा बहिणी. आणि पुन्हा ह्या त्यानंतर मग मी ठरवलं एवढा बाजार महाग आहे म्हणलं तर एक आपण आता काम करून घ्या म्हणलं. म्हणजे हे बघा हे ऐंशी रुपयाचं तीनशे रुपये नेलं नेलं तर मी पहिलंच तीनशे रुपये झाले खतम. मग मी ऐंशी रुपये ऑनलाईन दिले, फोनद्वारे दिले ऑनलाईन ऐंशी रुपये. हे बघा ते वाटाणे आणले मी, एक किलो आणले वाटाणे. एक किलोमध्ये कशा पाच सहा किंवा जास्त भाज्या होऊ शकते. झालं पहा आता तेच परवडते. एवढ्या महागाच्या काळामध्ये ते वाटाणे भाजी करणं परवडते. थोडीशी आपण वाटाणे टाकली आपण मस्त भाजी बनते. रस्ता केला मस्त हाय, रस्ता केला पुन्हा तरी जबरदस्त भाजी बनते.
हो.
थोडक्यात स्वस्त्यामध्ये चांगलं काम.
हम्म.
हे हे भाजीपाले आणणे परवडत नाही. आणि आम्ही काही भाजीपाले आणतही नाही, जास्त जातही नाही बाजारामध्ये. का दोन चार गुरुवार आड जातो, पण आता हे तीन गुरुवार मी रेग्युलर गेलो. काहून जाता आंब्यासाठी.
आंबे हे महत्त्वाचं खाद्य आहे, महत्त्वाचं अन्न आहे आणि तब्येतीला चांगलं आहे, पुन्हा डोळ्याला चांगलं आहे ते. मागच माझ्या हिवाळ्यामध्ये डोळे खराब झाले, तुम्हाला माहीतच आहे ही गोष्ट, खराब झाले माझे डोळे हिवाळ्यामध्ये. तर असं म्हणलं आंबे खाल्ले पाहिजे या उन्हाळ्यामध्ये म्हणलं, फक्त आंब्याच्या निमित्ताने जातो आणि सामान सुमान घेऊन येतो. ज्यावेळी लसण आणलाच नाही, खोबरं आणलंच नाही, कारण तर मागच्या गुरुबाने आणलं होतं ना, त्या गुरुबाने थोडंसं आणलं होतं, ते आहे आपल्याकडे लसण. सुमित्रा म्हणे लसण आणूच नका म्हणे, खोबरं आणूच नका म्हणे. जिरं आणलं होतं एकदा दहा का वीस रुपयाचं, ते जिरं पुरवत आहे सुमित्रा, थोडं थोडं टाकू टाकू जिरं आणलं होतं. आहे का कसं झालं आहे का?
हो हाय.
सुमित्रा काटकसरी बाई आहे, कोणती गोष्ट थोडक्यामध्ये आटपते. भाजीसुद्धा सुमित्रा थोडक्यात करते. भाजी तुम्हाला सांगतो मी, मला जेवढी भाजी लागते ना तेवढी भाजी आम्हाला तिघाले बनवते. मग मी कोड्डं कोड्डं खातो, मी अन्न नेहमीच खातो, कोड्डं खातो, अन्न अंगी लागत नाही, शिवा देत जातो सुमित्राले. सुमित्रा थोडक्यात भाजी करत जाते. नाही नेहमीची आता आमची गोष्ट होऊन बसली, आमचा रोजचा कल्ला होते, भाजी कमी केली, भाजी कमी केली. पण सुमित्रा काटकसरीची बाई आहे, पुरलं पाहिजे पुरलं पाहिजे मरत जाते, थोडक्यात भाजी करत जाते. अशी आता गोष्ट आहे सुमित्राची.
का
पहिलं कोणच हेच बघ.
कल्ला म्हणलं तर आमचा घरोघरी राहायचंच मातीच्या चुली, चालतेच आहे.
हां, माती चुली नाही, भाजी कमी करताय.
हम्म.
घरोघरी थोडी भाजी भाजी कमी लोक कमी करते, लोक भरपूर भाज्या करते घरोघरी.
हो
मग कल्ला कल्ला हे घरोघरी माती चुली आहे, <laughs> पण भाजीची गोष्ट मी सांगता ना.
बरोबर.
हां, तर भाजी थोडी जास्त करत जा. भाऊ बहीण सुद्धा म्हणते भाजी कमी करते म्हणते तू. मग मी तर म्हणतो, पण आता आपले व्हिडिओ पाहणारे भाऊ बंद सुद्धा म्हणते भाजी सुमित्रा कमी करते म्हणते, तुम्ही कमी भाजी खाता काय म्हणते. मग
आम्ही कमीच खातो भाजी.
कमी खातो नाही, कमी करते तू, खरं कमी खातो.
हो, तर भाजीपाले तेवढे राहत नाही ना मग.
मला भरपूर लागते भावा भावा बहीण लहानपणापासून भरपूर भाजीपाला भाजी खाऊ ना.
आपल्याकडे भाजीपाला कमी राहते.
हां, आता सुमित्रा कशी आहे, तिच्या माया तिच्या मायच्या घरी सांग काही काही लई वस्तू भेटे नाही, येऊ शकून लसण टाके का काय सांग बरं
पहिला आमच्या काळात काहीच नाही भेटे, म्हणून आता आम्ही कसं आहे गरिबीतलं आहो, तर त्याच्यानं आम्ही थोडं थोडं खातो.
तर कसं खाय सांग ना तू आता.
थोडंसंच खायचं, असंच कारकोड्ड जेवढं भेटलं तेवढं.
हा, <laughs> बोलता सुद्धा येत नाही, व्हिडिओ समोर बोलता येत नाही.
आता आम्ही पाच जण भाऊ होतो,
सांग
पाच जण भाऊ होतो आम्ही. आता आमचा आता बाबा एकटाच कमी तेवढं काही आम्हाला म्हणजे भेटे नाही. आता लागल्यास भावाच्या लगीत आहे, पहिलं काहीच नव्हतं.
ते सांगे सुमित्रा, एक लसणाची पकडी टाके म्हणे, एक लसणाची पकडी झालं. किंवा कोण्या दिवशी बिना लसणाचं भाजी. आमचे लहान लहानपणी तसं होतं, पण आमचा बापही काही कोणतं सामान आणि नाही, बाजारात जाई नाही. आमचा आजा बाजारात जाय, फक्त तंबाखाला जाय, तंबाखू आणि आमचा आजा झालं. मग दोन कोणती वस्तू आणू नये. आणि बाजार असला मग आमचा आ बाप फक्त आंब्यासाठी जाय, फक्त आंबे आणि कोणाला वाटलं भेजं आणि टमाटर भेजं, नाही तर काही आणि नाही. पहिल्यापासून आम्हाला काही भेटलं नाही. फक्त आमच्या काळामध्ये एक वस्तू खूप भेटली आम्हाला खायला, दूध खूप भेटले आम्हाला खायला लहानपणी. म्हशी होत्या, जागा होती भरपूर, त्यामुळे म्हशी आहे आमच्या घरी, दूध भरपूर भेटलं आम्हाला लहानपणी खाली. आणि आता हे झाले हिशे, लोकसंख्या वाढून गेली, हिशे झाले. हिशे झाल्यामुळे आता जमीन कमी पडली, जमीन कमी पडली. आता पहिले होती पंधरा एकर जमीन आमच्या ताब्यात, त्यानंतर हिशे झाल्यामुळे कमी आता जमीन पडली, पाच एकर जमीन, जेवढं कुटुंब गोटार जमीन, पैसे पुरी नाही. मग आम्ही अलग राहिलो लागलो होतो, नोकऱ्या करू लोकांच्या. पहिलं ल सगळे पोचलं, नंतर शेवट शेवट शेवटच निघलो अलग, बाया बाया जमीन आहे म्हणून तरी म्हटलं अलग निघून गेलो आम्ही. अशी झाली आता गोष्ट. मग आता विचार नव्हता अलग निघायचा, मी खूप फडफडलो. माया बाबाला सांगितलं मी मी अलग निघत नाही म्हणलं, निघत नाही म्हणलं. पण शेवटी म्हणजे नाही म्हणजे बाया बाया जमत नाही म्हणून निघत जा म्हणजे अलग. नाही नाही म्हणलं मी, अलग निघतच नाही म्हणलं. मी बांधली मला खोली द्या म्हणलं, म्हणजे मी बांधली मला खोली नाही दिली. म्हणजे खोपडीमध्ये राहिलो मी पंधरा सोळा वर्ष, खोपडीत राहिलो मी. आणि ज्या जमिनी मी राहतो जागेवर आत्ता, ते जागा ग्रामपंचायतीमध्ये जाऊन नाही आत्ता, जाऊनच नाही. या जागेवर आम्हाला कोणती सुविधा भेटत नाही शासनाची, ग्रामपंचायतमध्ये नसल्यामुळे भेटत नाही कोणती सुविधा. फक्त मी कोणाला भेट नाही, त्यामुळे मला संडास दिलं आणि हे काय म्हणते एक टाकं दिलं होतं कचरा टाकासाठी. <laughs> घरोघरी कचरे कचऱ्यासाठी कचरा कुंड्या बांधून दिले का, घरोघरी बांधते का झालं कचरा कुंड्या, हे चुकीचं आहे. ते कचरा कुंड्या प्रत्येकानं गावातल्या लोकांना मोडूनच टाकल्या आणि त्या इट्या कोण्या कामाला लावून दिल्या आपल्या. <laughs> मी सुद्धा तसंच केलं केलं पाणी अजिबात मारलंच नाही, एक थेंब नाही पाणी मारलं, ते आपाप फुटलं. मग ते पण पाणी नाही मारलं त्यामुळे आपाप फुटलं ते. त्या इटा मग त्या बाथरूमला लावल्या इटा मी. कठीण काळ काढला, दिवस भयानक दिवस काढले, पंधरा वर्ष राहिलो कसं तरी. आणि यूट्यूबच्या भरोश्यावर ही खोली बांधली होती. यूट्यूब तेव्हा खूप चाले मग, आयुर्वेदिक होतं एक चॅनल, खूपच चालले. तर ही खोली बांधली, खोली बांधली तेव्हा दीड महिना व्हिडिओ टाकला नाही. यूट्यूबच्या नियमानुसार रोजचा व्हिडिओ टाका लागते, टाकलाच नाही. त्यांना चॅनल झालं खतम, चालण्याचं झालं, आता चालत नाही, त्यामुळे त्यातले व्हिडिओ मी डिलीट मारले. आणि मग दोन तीन वर्ष थांबल्यानंतर पुन्हा बकऱ्याचे पैसे जमा करू करू असे त्याचे पैसे जमा करू करू ती एक खोली बांधली गेल्या वर्षी. आता तरी पण जागा अपुरीच आहे आपल्याला, तुम्हाला माहीतच आहे आता जागा अपुरी आहे. तिथे जागा किती फुल आहे, जिथे जागा किती फुल आहे तुम्हाला माहीतच आहे ही गोष्ट. आता कसं तरी दोन चार वर्षाकडे आता पुन्हा शेती वाहिली, आपल्याला पैसे कमतरता असल्यामुळे जमत नाही मला भानगड, मला शेती थोडीशी वाहिली मी गेल्या वर्षी. ते शेती वाहिली कोणा जागची वाहिली, ज्याचं झाडं झुडं हे वाहिली, दीड एकर वाहिली झाडं झुडे. पुन्हा पाऊस पाऊस कमी पडला होता गेल्या वर्षी. खत मग आत्ता तसंच आहे शिल्लक, वावरातच ठेवणे खत. असं ज्या वर्षी खत आणतो म्हणलं आणलंच नाही. बकरं इकलं सस्त्यामध्ये, आणलंच नाही. मी जे मला खत लागते ते खत मला भेटलंच नाही. आता उद्या परवा पाहतो जाऊन. गाडी कटिंग करायची आहे आपली, खतही घ्यायचं आहे, लई कामं आहे आता तसे. हो आता जे होते ते आता. आता सुमित्रा पुन्हा काव का बनवत आहे खरं वडे वडे बघा आता भाऊ बहिणीनो, माऊलीचा हे आहे ना उपार, बनवत आहे आता वडे मस्तपैकी.
आता वडे बनवतो.
आता इकडे दिवे तर बनलेच आहे, दिवे कणकीचे दिवे, कणकीचे दिवे बनले, भातावर शिस्त दिवे.
दिवे बनवतो.
<laughs> आणि वा वाफना.
हो,
आता हे बनवत आहे वडे, बनवून घ्या आता वडे कसे बनते बा, तवे बनते का
तवीवर तेल टाकतो,
बघा आता. तेल टाकते म्हणते तावीवर, असे बनवले का तेल टाकले का तडते तावीवर.
बनवतो.
अशी आता गोष्ट काय ते आता भावा बहिणींना जीवन म्हणजे लय त्रास आहे जीवन जगणं म्हणजे. आता पहा तेल टाकत आहे आता तावीवर आणि मग आता टाकते आता वडे. आता कसं आहे भावा बहिणींनो, दोन तीन झाले वर्षे टी व्ही बंद आहे आमची, टी व्ही दुरुस्त करू शकत नाही अशी कंडिशन आहे आपली. हे बघा टी व्ही दिसते का तुम्हाला, दिसते का नाही? प्रकाश येत आहे याचा. हे बघा पाहून घ्या, दुरुस्त नाही केलं नसाली टी व्ही. कापू शिकल्यावर करू म्हणलं दुरुस्त, आज नेऊ उद्या नेऊ म्हणलं, कोणती गाडी नाही भेटली, केली असती त्या याच्यामध्ये दुरुस्त, गाडी भेटली नाही कोणती. आणि नाजूक वस्तू आहे, कोणत्या एस टीत करून नेता येते तेवढी जड वस्तू जमते का एस टीत लागलो फुटफाट होते ती का. मी गाडीवर नेऊ म्हणलं, गणेश नाही म्हणलं, कोणी चालते कोणी चालते, गावाला भेट भेटते, कामाला वेळ भेटते, मदत जाय नेलीच नाही, कोणी सुट्टी भेटलं नाही. हे बघा जमलंच नाही. बघा आता हे वडा आता अशा प्रकारे तडताय पाहता सुमित्रा वडा, पाहून घ्या आता. गावाकडले हे वडे असे खासाठी नाही नाही बनवले वडे सुमित्रानं, तिकडं न्यासाठी बनवले. भवानी भवानी म्हणते ना, माऊली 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 माऊलीचा उपास.
माऊलीचा उपार आहे.
मग हे वडे त्यातच ठेवते का आणते?
नाही ते तर तुम्हाला खायचे तर बनवून देतो मग संध्याकाळी.
त्यातच ठेवते. हां नाही सध्या तब्येती खराब आहे, नाही खात वडे फडे, लोक बनवून तेलकट नाही खात मी आता.
तुम्ही तरी तब्येत चांगली बनली ना. काल माझी तब्येत खराब होती ना, काल उलटे झाले गावामध्ये. खरंच उलटे झालं चांगलं वाटतं म्हणजे आज मला दिवसभर चांगलं वाटतं आहे. त्यामुळे मी फ्रेशपणे बोलू शकलो व्हिडिओमध्ये. नाही तर माझं बोलणं चुकते. ताणताण आपलं सॉरी का म्हणते हे असलं तर ता तब्येत खराब असली तर कोणत्या गोष्टीनं ॲसिडिटी असली तर. आता मला आज जबरदस्त वाटतं आहे. पित्त गेलं निघून, चांगलं वाटतं आहे. बनत आहे आता वडे. बापू गेल्या बकऱ्याकड. आता येईल आता बापू ब ब- आता बापू बकऱ्याकडं आता अर्ध्या पाऊण घंट्याने येते आता बापू घरी की. आणि मग आता सुमित्रा तिकडून आल्या, भात तर बनलाच आहे आता आमचा. पोळ्या बनवते, भाजी पुन्हा का बनवते?
हो, भाजी न पोळ्या, भाजी न पोळ्या आता बनवतो ना, वेळ असं तर बनव तर बनवतो कायची तरी थोडीशी भाजी.
भाजी बनवते भाजी ते का आता फणस होऊन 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 का खराब? फणसाची अर्धी भाजी, अर्धी उद्या भाजी.
हो.
पुन्हा ते पाला आणलं बा.
हो.
हा चवली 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 राहील का चांगली का होईल खराब?
राहते.
चवलीची भाजी उद्या होते का आज होते का? आणि फणसाची भाजी पुन्हा करावं लागते. बनवते आता सुमित्रा थोड्याशा वेळानं. चला मित्रांनो, आता हे वडे तर आपले बनतच आहे. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.